तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण पिंपळगाव यात्रा येथे यात्रा करण्यासाठी आलेलो आहे. तर बघा, मंदिरामध्ये भाविकांची अशी गर्दी आणि दर्शन करून नुकताच मी बाहेर निघालोय आता. तर बघा, सुडसुकाट पाहायला भेटला जरा पिंपळगाव यात्रेमध्ये, कारण दिवस तिसरा असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये गर्दी नव्हती. तर बघा, काही लोक वस्तू घेण्यामध्ये गुंग आहेत. तर बघा, लेडीजसाठी बांगड्या वगैरे. आणि बघा, हे टॅटूवाले भाऊ येथे अवश्य भेट द्या, ज्यांना टॅटू काढायचा खूप छंद आहे. तर टॅटूवाला येथे आलेला आहे पिंपळगावच्या यात्रेमध्ये. विविध प्रकारे टॅटू आणि योग्य त्या भावामध्ये तो काढून देतो, तर नक्की तिथे भेट द्या. तर बघा, दुकानाचं नाव बघून घ्या एकदा. बघा, ह्या मित्राने नुकताच टॅटू काढलेला आहे. आणि बघा, लहान मुलांना खेळणे बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे आहेत. खूप सारे दुकाने लागलेले आहेत तिथे आणि अजून पण दुकानं लागतच होते. म्हणजेच जवळपास 15 दिवसाची यात्रा असते आपली. तर बघा, नागोबा नकली साप बघा कसा लटकवलेला आहे. अक्षरशः आपल्याला ओरिजिनलच वाटतो असा काही हा साप. नक्की 50 रुपयामध्ये आहे, घेऊन या आपल्या मुलांना खेळण्यासाठी. बघा, लेडीजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे चॉप्स वगैरे, बांगड्या बिंगड्या आणि गळ्यातले नेकलेस वगैरे ते ह्या वस्तू छोट्या मुलांसाठी सुद्धा. तर बघा, लेडीजसाठी खूपच वस्तू अवेलेबल आहे तिथे. तर बघा, पर्स वगैरे अशा विविध वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स. जर यात्रेला गेले तर फॅमिली घेऊन नक्की जा आणि फॅमिलीसाठी काहीतरी खरेदी करा. तर बघा, बांगड्यांचा खूप सारा ढिगारा लागला आहे तिथे. तर अशाच वेगवेगळ्या चायनीज माल, हा बांगड्या, चायनीज बांगड्या नक्कीच घ्या. तर बघा, घरी खायला रेवड्या वगैरे आणि शेव मुरमुरे नक्कीच घेऊन या घरी.
आणि असं बाजूला जाऊन फिरून मी इकडे खेळण्याकडे आलेलो आहे. आता बघा वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आणि विविध प्रकारचे, म्हणजेच बघा इकडे वेगळा पाळणा आहे, तिकडे तो गोल फिरणारा वेगळा आहे आणि तो आपला रातपाळणा वेगळा. तर बघा मित्रांनो, इथे जाऊन मस्त एन्जॉय करा, पाळण्यामध्ये बसा. त्याचप्रमाणे मौतचा कुवा आलेला नव्हता, मी खूप शोधला, तिथे लोकांना पण विचारलं तर त्यांनी सांगितलं यावर्षी मौत का कुवा आलेला नाही बोलले. तर बघा हा झुला किती बेकार आहे. तर बघा सर्कलमध्ये खूप मजा येते, एकदा सर्कलमध्ये बसण्यासाठी विसरू नका. आणि गर्दी कमी असल्यामुळे तुम्हाला लोक जरा कमी बघायला भेटताय तिथे. तर बघा छोटे छोटे मुलं कसे खेळताय. आणि त्याचप्रमाणे फिरून थोडं इकडे आलो मी बाजूला, तर मला shooter gun, balloon shooter gun म्हटलं चला थोडक्यात आपण शूट करूया. तर बघा शूट करायला खूपच मजा आली. आणि मी प्रत्येक माझी जी गोडी होती, जो प्रत्येक छर्रा होता, तर प्रत्येक छर्ऱ्याला मी डायरेक्ट बलून हा खाली पडलेला आहे. बघा तुम्हाला लाईव्ह डेमो बघायला मिळूनच जाईल. हे बघा बलून पडलेला आहे खाली, अजून बघा हे बघा फुटलेला आहे.